हॅलो, आजपासून आमच्या घरच्या लग्नाच्या प्रोग्रामला खऱ्या अर्थाने सुरुवात झालेली आहे, कारण आजची तारीख ही बारा आहे आणि उद्या तेरा, चौदा आणि प चौदा तारखेला आमच्याकडे हळद आहे ताईची आणि पंधरा सोळा दोन दिवस, सोळा तारखेला मेहंदी आहे आणि सतराला आम्ही शिर्डीसाठी निघणार आहोत लग्नासाठी. तर लग्न घरात कशी ग लगबग असते, घराची सजावट, घरात जे वेगळेपण येतं, हे सारं काही मी या ब्लॉगमध्ये आपणा सर्वांसोबत शेअर करणार आहे. चला तर मग करूया घराचे सफर. आणि लग्नाच्या निमित्ताने सगळे इथे उमरखेडला काकांच्या घरी जमलेले आहेत. तर आत्ता इथे समोर हॉलमध्ये त्यांच्या गप्पा गोष्टी रंगत आहेत आणि मी हळूच तिथे जाऊन शूट करणार आहे त्यांच्यासाठी सरप्राईज, कारण हा व्हिडिओ कॅन्डिड घेणार आहे. आणि मी खा खाली आलेली आहे, तर खाली वैष्णवीताईची आई म्हणजे मावशी इथे बसलेली आहे. तर आपण मावशीची तयारी झाली आहे का, कारण ती नवरीची आई आहे, तर मावशीला विचारूया. काय मग मावशी, झाली का लग्नाची तयारी?
हो, चालू आहे. आज आमच्याकडे पाच पावली होती आणि आता उद्याला पारण आहे. याची तयारी, देव ब्राह्मणाची पण तयारी चालू आहे. बॅगा वगैरे आमच्या पॅक झालेल्या आहेत जवळपास सगळे. आणि आमच्या आजूबाजूच्या लेडीज आल्या होत्या, त्यांना पण आम्ही सर्व असं दाखवलेले आहे. बाकी आता ह्या आमच्या काकू पण, जाऊबाई पण आलेल्या आहेत तयारीसाठी. सगळ्या भाच्या पुतण्या पण आलेल्या आहेत. बाकी आमचा राघव खेळत आहे इथं.
आणि काल कालच रात्री माझी आई इथे आलेली आहे, तर आईच्याही प्रतिक्रिया आपण जाणून घेऊ, झाली का तिची तयारी म्हणून. काय मग आई, झाली का वैष्णवीताईच्या लग्नाची तयारी?
हो झाली. मी कालच धाचीतून आली आहे लग्नासाठी. तिथूनच बॅग भरून आणलेली आहे. आता लग्नाचा दिवस जवळजवळ येत आहे.
आजचा दिवस तेरा तारखेचा आहे आणि लग्न आता फक्त चारच दिवसावर आलेलं आहे आणि उद्या आमच्याकडे देवब्राह्मण आहे, म्हणजेच हळद आहे ताईची. तर हळदीच्या प्रोग्रामची तयारी अगदी जोरात सुरू आहे. चिवडा, बुंदीचे लाडू, पुन्हा मुहूर्तासाठीची डेकोरेशनची तयारी चालू आहे आणि प्रत्येकजण आपापल्या कामात बिझी आहे. तर या ब्लॉ या व्हिडिओमध्ये मी तेच शूट केलेलं आहे आणि तेच आपल्या सर्वांसाठी घेऊन आलेली आहे. चला तर मग आपण बघूया.
आणि इथे राधिकाताई तिची कलाकुसर करत आहे. जाते आणि मुहूर जाते आणि उखळ याचं याचं तिने डेकोरेशन केलेलं आहे. ताई डेकोरेशन करण्यात खूप एक्सपर्ट आहे आणि त्याच्या शॉर्ट क्लिप मी घेतलेल्या आहेत, तरी पण एकदा तुम्हाला ताईसोबत मी दाखवते.